कविता म्हणणाऱ्यांची नाही, तर या काव्यपौर्णिमेनं अशी असंख्य माणसं जोडलेली आहेत, जी कुटुंबामध्ये एकत्रितरित्या बांधली जातात. आणि म्हणूनच काव्यपौर्णिमा ही माणसांच्या माणुसकीची पौर्णिमा झालेली आहे, जिथं अनेक विद्वान, अनेक चांगले लोक कवी म्हणून तर आलेतच, परंतु एक चांगले व्यक्ती म्हणून या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांची नाळ माणुसकीची असते, असे माणसं कुठं ना कुठं जुळून येत असतात. आणि असे जुळणारे माणसं काव्य पौर्णिमेमध्ये आम्हाला भेटली आणि त्यातलेच एक शरदचंद्र हयातनगरकर होते, हे या ठिकाणी सांगावं लागेल. अत्यंत मनमिळाऊ, स्पष्ट वक्ते आणि कुठलाही मोठेपणा न दाखवता ते काव्य पौर्णिमेमध्ये वावरायचे. त्याचबरोबर त्यांच्या कविता ह्या देखील काय असं पांडित्य त्यांच्या कवितेमध्ये नव्हतं. सहज शब्द जे असतात, ओघवती भाषा जी असते, त्या ओघवत्या भाषेमध्ये, ओघवत्या शब्दांमध्ये, ओघवत्या शैलीमध्ये त्यांनी ती कविता सादर केलेली आहे, जी कविता माणसाच्या हृदयाला थेट पोहोचत असते. जिथं शब्दच कळत नाही, त्या कवितेचा काही अर्थ होत नाही. कविता ती असते जी आपल्या तोंडातून निघते आणि माणसाच्या हृदयाच्या आरपार होते, ती म्हणजे कविता. मग त्यातले शब्द कसेही असो, संस्कृत असतील, मराठी असतील, हिंदी असतील, कसे असतील, पण ती कविता त्या समोरच्या माणसाला समजली पाहिजे. आणि अशा कवी मनाचा, अशा लाघवी मनाचा, अशा मृदू मनाचा माणूस म्हणजे शरदचंद्र हयातनगरकर होते, ज्यांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे मी देखील या काव्यपौर्णिमेमध्ये याच अनुषंगाने भेटलेले आहे आणि यांच्याच प्रज्ञा ढवळे सरांच्याच माध्यमातूनही मी या पौर्णिमेमध्ये सामील झालो आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला वाटते जैन मंदिर, कोणतं? गजानन मंदिर, गजानन मंदिराच्या पाठीमागे वृद्धाश्रम आहे, तिथं मी पहिली कविता सादर केली होती काव्य पौर्णिमेच्या माध्यमातून. त्या ठिकाणी दीपक सपकाळे त्यावेळेस कार्यक्रमाला होते आणि तिथून जे मी याच्यासोबत माझी नाळ जुळली, ते काव्य पौर्णिमेसोबत अजूनही नाळ जुळलेली आहे. मला एवढं सांगायचं आहे की काव्य पौर्णिमेसोबत एखाद्याची नाळ जेव्हा जुळते, ती कायमस्वरूपी त्याच्यासोबत नाळ जुळते, ती तात्पुरती नाळ जुळत नाही. असं हे काव्य पौर्णिमेचं नातं आहे. त्याच्यामध्ये असंख्य कवी आहेत, कवी मनाची माणसं आहेत आणि माणुसकीवर, कवितेवर, समाजावर प्रेम करणारी माणसं या ठिकाणी आहेत. अशाच प्रकारची माणसं या ठिकाणी आहेत आणि त्यातलेच एक आमचे, ज्याला आपण कोहिनूर हिरा म्हणू शकतो, हिरे असतात पण कोहिनूर हिरा जो माणसांमधला माणूस मोठा असतो, ते म्हणजे शरदचंद्र हयातनगरकर सर होते. त्यांना मी या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि माझी एक रचना सादर करतो.